महाराष्ट्रात भविष्यात काय होणार आहे हे खणखणून बोलणार नेता म्हणजे फक्त राजसाहेब ठाकरे. आमच्या पक्षाने आजपर्यंत कधी जाती समीकरण पाहिलेलंच नाही. त्यांचीच लोक जर त्यांना सोडून जात असेल तर इतर नवीन लोक कसं त्यांना जोडणार, कसं त्यांना मतदान करणार.
सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीची धूमधडाका सुरू आहे. सगळीकडे महाराष्ट्रामध्ये सर्वच पक्ष आपला आमदार कसा निवडून येतील यासाठी प्रयत्न करत आहेत. त्याच पद्धतीने सोलापूर शहरातील शहर उत्तर, शहर मध्य आणि शहर दक्षिण विधानसभा मतदारसंघात देखील प्रत्येक पक्ष आपली ताकद आजमावत आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात प्रत्येक पक्षातील अनेक जण इच्छुक आहेत. अशाच पैकी दक्षिण सोलापूर तालुक्यातील जो खऱ्या अर्थाने भाजपचा गेली दोन टर्म झालं बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, त्या बालेकिल्ल्याला छेद देण्यासाठी आता मनसेने देखील त्यामध्ये उडी घेतलेली आहे आणि आपली ताकद आजमावत तेथे आपला उमेदवार देण्याची तयारी दर्शवलेली आहे. तर आपल्याकडे आहेत मनसेचे शहर अध्यक्ष जैनुद्दीन शेख, ते दक्षिण विधानसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत. तर जैनुद्दीन भाई, सर्वप्रथम आपलं NavaRashtra news चॅनलच्या मी आमदार या विशेष कार्यक्रमात प्रथम मी स्वागत करतो.
धन्यवाद.
मला सांगा की तुम्ही मनसेच्या पक्षाबरोबर कशा पद्धतीने जोडले गेलात?
मी एकोणीसशे त्र्याण्णव पासून आमचे नेते, शिवसेनेचे नेते सन्माननीय प्रकाशजी वानकर साहेब यांच्यासोबत काम करत असताना वानकर साहेब यांनी मला विद्यार्थी सेनेचे पद देऊन सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली एक काम करायची संधी दिली. राजसाहेबाचं नेतृत्व आम्हाला पसंत पडल्यामुळे मी विद्यार्थी सेनेचं काम करीत गेलो. त्या पिरियडमध्ये मी एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवमध्ये सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गोरगरीब रुग्णांची सेवा करू लागलो. त्यावेळेस सेवा करत असताना मला असं जाणवलं की हे सेवा करत असताना जोपर्यंत राजकीय ताकद आपल्या पाठीमागे राहत नाही तोपर्यंत आपण आम समस्या आपण सोडू शकत नाही सोडू शकत नाही.
बर, मग जेव्हा आपण राजकारणामध्ये प्रवेश केलात त्यावेळेस आपली घरची परिस्थिती कशी होती?
घरची परिस्थिती, वडील एम एस सीत होते. मी त्यावेळेस शिवसेनेचा उपविभाग प्रमुख होतो, विद्यार्थी सेनेचा तालुका अध्यक्ष होतो. त्यावेळेस शिवसेनेचं अस्तित्व एवढं मोठ्या प्रमाणात पसरलं होतं की त्यावेळेस सर्वांना शिवसेनेत काम करायचं एक ध्येय धाडस होतं. त्या धाडशीमध्ये मी शिवसेनेत काम करत करत राजसाहेबांसोबत काम करण्याची प्रेरणा मिळाली. त्यामुळे मी त्यावेळेस घरची परिस्थिती पाहिली नाही, काय नाही, भविष्य आज न उद्या आपल्याला उज्ज्वल होईल ह्या एका रूपाने मी काम करत गेलो.
बर, आता आपण सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून मनसेकडून इच्छुक आहात, मग आपली महायुती बरोबर युती होणार आहे का महाविकास आघाडीवर आपण जाणार आहात, का आता तिसरी आघाडी स्थापन होतीये त्यासोबत आपण जाणार आहात, काय नेमकं आपली भूमिका असेल?
आता आम्हाला साहेबांनी लढा म्हणून सर्वांना आदेश दिलेले आहेत. त्या हिशोबाने आम्ही आता दोनशे एकावन्न दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वजण आम्ही आमचे दक्षिण तालुक्यातले सर्व मनसैनिक असतील, आमचे जिल्हाध्यक्ष विनायकांना असतील, आमचे नेते सन्माननीय दिलीप बापू धोत्रे असतील, यांच्या सर्व मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व दक्षिणचा सर्व आराखडा तयार करून सर्व दक्षिणच्या पदाधिकाऱ्यांना एकत्र करून आज आम्ही दक्षिण लढण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत.
बर, आपल्याला कुठल्या नेत्याकडून जास्त शिकायला मिळालं पक्षामध्ये काम करत असताना?
पक्षामध्ये काम करत असताना सन्माननीय आमचे दिलीप बापू धोत्रे यांच्याकडून मला काय गुण शिकायला मिळाले.
बर, राज ठाकरेंकडे आपण कोणत्या कारणामुळे आकर्षित झालात?
राज साहेबांचं जी ध्येय धोरण आहे महाराष्ट्राच्या हितासाठी असेल किंवा युवकासाठी असेल, साहेब जे बोलत होते ते करत होते. साहेबांनी आजपर्यंत कुठलीच भूमिका असे मी बोललोय किंवा मी ही बोललो नाही असं साहेबांनी कधीच म्हणलं नाही. साहेबांनी युवकांसाठी जे धाडसी निर्णय घेतले, साहेबांचं जे स्वप्न आहे की युव सर्व नवयुवकांना ह्या महाराष्ट्रामध्ये न्याय मिळाला पाहिजे, हे साहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही सर्व युवक साहेबांच्या पाठीशी आम्ही उभे आहोत.
आपण किती वर्षापूर्वी मनसेमध्ये प्रवेश केलात? आपण ठोस जनतेसाठी मनसेच्या माध्यमातून कोणती कामं केली?
आम्ही एकोणीसशे त्र्याण्णव पासून विद्यार्थी सेनेत होतो. दोन हजार सहा सहाला साहेबांनी जेव्हा शिवसेना सोडली तेव्हाच आम्ही सर्व सर्वजण मिळून राजसाहेबांसोबत आम्ही गेलो. maharashtra नवनिर्माण सेनेची स्थापना झाल्यापासून त्याच तगात मी तालुका अध्यक्ष पदावर, उपजिल्हाध्यक्ष पदावर, आज शहराध्यक्ष पदावर मी कार्यरत आहे. मी शहराध्यक्ष झाल्यापासून सोलापूरमध्ये जी महिला भगिनींसाठी जे कोरोना काळामध्ये जे जे तगादा लावला जात होता फायनान्सवाल्यांना, एक मोर्चा काढून ते फायनान्सवाल्यांना तंबी देण्यात आली व कोरोना काळामध्ये maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने मोठमोठे काम आम्ही हातात घेऊन ते आम्ही काम केले.
बर, मग येणाऱ्या आणखीन पाच दहा वर्षात आपल्याला जनतेसाठी कोणतं काम करायचं राहिलं असं वाटतंय का?
आता दक्षिण तालुक्यात मेन राहिलेलं काम म्हणजे वडापूरचा बंधारा असो किंवा दक्षिण तालुक्यामध्ये एम I D सीचा प्रश्न असो किंवा दक्षिण तालुक्यातील जे युवक शिकलेले सगळे आज सगळे युवक पुण्याला जात आहेत. आता आजकालचे लोकप्रतिनिधी बघितले की ती आता थकलेत. त्या लोकप्रतिनिधींना मला विनंती आहे, तुम्ही बसताना हात टेकून बसता, उठताना हात टेकून उठतात. आता नव युवकांना काम करण्यासाठी नव युवक सगळे कंबर कसलेले आहेत आणि दक्षिणची जनता आता सर्वांना ओळखून आहे, कारण दक्षिणची जनते जनतेला कळून चुकलंय हे कितीही केलं तर हे आपलं काम करणार नाहीत. एक सोडून दोन दोन टर्म जनतेने त्यांना कौल देऊन बघितला तरी दक्षिण तालुक्यातले आणखी काही कामं झालेली नाहीत. ह्यासाठी मी सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांची विचाराची प्रेरणा घेऊन व आणि राजसाहेब सर्व प्रश्न सोडवतील ह्या हिमतीने आज मी दक्षिण तालुक्यामध्ये काम करण्यासाठी उत्सुक आहे.
आपल्यावर नेमका कोणत्या नेत्याचा प्रभाव आहे आणि त्यांचं कोणतं भाषण आपल्याला आवडतं?
मला सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचाच मला प्रभाव आहे.
राजसाहेबांनी जे आजपर्यंत बोललेत, लोक कडू सत्य म्हणत या प्रति सत्यच आहे. राजसाहेब तुम्ही राजसाहेबांची भाषणे काढून बघा, महाराष्ट्रात भविष्यात काय होणार आहे हे खणखणून बोलणार नेता म्हणजे फक्त राजसाहेब ठाकरे. राजसाहेब जे जे पूर्वी बोलत गेले ते आता घडत चाललंय. आता राजसाहेब जे म्हणलेत की ह्यावेळेस आम्ही सत्तेत हात घालणार, साहेब सत्तेत हात घालणार म्हणजे साहेब सत्तेत हात घालणार. ह्यावेळेस काय बी झालं तर maharashtra नवनिर्माण सेना यावेळेस मंत्रिमंडळामध्ये सामील राहणार.
आपण दक्षिण विधानसभा मतदारसंघातून इच्छुक आहात. तेथे भाजपचे विद्यमान आमदार माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी हजारो कोटींची कामं केल्याचा दावा केलेला आहे. मग आपण त्यांना कसं लढत देणार?
तिने हजारो कोटीचं म्हणतील, पाच हजार कोटीचं म्हणतील, कारण आता परवाच लोकसभेचा निकाल झाला, ती निकालामध्ये लक्षात आलं की त्यांनी किती कोटीची कामं केलेत, काय केलेत. जनता ह्या लोकांना कंटाळलेली आहे, जनता शिवसेनेला कंटाळलेली आहे, जनता काँग्रेसला कंटाळलेली आहे, जनता राष्ट्रवादीला कंटाळली आहे, जनता भाजपला कंटाळलेली आहे. कारण ह्या लोकांनी सर्व जनतेचा भ्रम निराश केलेला आहे. आता एक मी चेहरा असा आहे की महाराष्ट्राला तारू शकतो ते म्हणजे सन्माननीय राजसाहेब ठाकरे. आम्ही राजसाहेब राजसाहेब ठाकरेंचे विचार घेऊन जनतेच्या घराघरापर्यंत राजसाहेबांच्या विचाराची शिदुरी घेऊन जाणार आहोत. साहेबांनी आज आम्हाला सर्व सोलापूर दौऱ्यामध्ये सर्वांना आम्हाला सूचित केले. आता साहेब भविष्यात आम्हाला घोषित करतील. ह्या ध्येय अडचणी आम्ही आज दक्षिण तालुका सर्व आम्ही पिंजून काढत आहोत.
ओके. दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास जातीय समीकरण मोठ्या प्रमाणात चालतं. लिंगायत समाज असेल, मुस्लिम समाज असेल किंवा इतर समाज असतील, त्या समीकरणाकडे तुम्ही कसं पाहता?
आमच्या पक्षाने आजपर्यंत कधी जाती समीकरण पाहिलेलंच नाही. आमच्या पक्षाचे ध्येय धोरण आहे जे महाराष्ट्रामध्ये जी समस्या, जी मोठ्या प्रमाणात समस्या उभारतील ती कुठली जात धर्म पाहून आम्ही ती समस्या सोडवण्यासाठी जात नाही. ज्या ज्या जाती धर्मावर जे लोकांना राजकारण करायचं करू दे. आमचं महाराष्ट्राचं साहेबांचं आमचं जे स्वप्न आहे अख्ख्या जगाला हेवा वाटेल असं महाराष्ट्र घडवायचं आहे, ते साहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही दक्षिण तालुक्यात सर्वजण आम्ही काम करीत आहोत.
बर, आपलं विशेष करून जे काम आहे ते सिव्हिल हॉस्पिटलमधील जे रुग्णांसाठी आपण मदत करता त्या कामाविषयी काय सांगाल?
मी एकोणीसशे त्र्याण्णव पासून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गोरगरीब रुग्णांना जी मदत करतोय, मदत करण्याचा माझा हेतू एवढाच की सिव्हिलमध्ये सर्व स्टाफ चांगला आहे, सिव्हिलचा डॉक्टर स्टाफ चांगला आहे, सिव्हिलमध्ये सुविधा आहे, पण ती सुविधा गोरगरीब रुग्णांना माहीत नसते. फक्त आम्ही डॉक्टर पुढे त्या पेशंटला उभा करून रिक्वेस्ट करून त्या डॉक्टरला उपचार दिले गेले पाहिजे आणि ती काय काय सुविधा आहे ते ती सुविधा आहे, ती सुविधा तुम्ही ह्या विद्यार्थी ह्या रुग्णाला लाभ झाला पाहिजे म्हणजे डॉक्टर ताकद लावून त्या गोरगरीब रुग्णांची आम्ही सेवा करून घेत आहोत.
आता सध्या दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, कोणते प्रश्न आणखीन सोडवायला राहिलेत आणि भविष्यात तुम्हाला आणखीन काय करायचंय, काय सांगाल याविषयी?
दक्षिण तालुका हे असा आहे की दक्षिण तालुका हे नदीकाठी गाव, नदीकाठी घेरलेला तालुका आहे, तरी देखील शेतकऱ्यांना वेळेवर पाणी मिळत नाही. जी जी शेतकरी आज शेती करतात तर त्या शेतामध्ये देखील राजकारण आणण्यात येते. एखादा शेतकरी जर काम करत असेल, नाही ना तू भाजपला मतदान केला तुझे लाईट कट करायला होतो, नाही ना तू काँग्रेसला काम काम केला तुला तुझं वीज बिल माफ करायला लावत नाही, अशी जी तकाती देऊन जे सोसायटी असतील, ग्रामपंचायत असतील, पंचायत समिती असतील, इथं शेतकऱ्यांना एवढा आर्थिक तगादा लावला जातो, बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्रास दिला जातो. आज तसं बघितलं दक्षिण तालुका हा सोलापूर सिटी लगत आहे. आज दक्षिण तालुक्यात सिटीमधला कितीतरी भाग सिटीमधला दक्षिण तालुक्याला अटॅच आहे, तरी दक्षिण तालुका हा ग्रामीण भाग असल्यासारखं वाटतो. जणू असं वाटतं की ते आपलं एक प्रकार आहे जी जिथं पाणी मिळत नाही, माळरान क्षेत्रात जी जी आदिवासी लोक राहतात तसला प्रकारही दक्षिण तालुक्यात होऊन गेलेला आहे. परत ज्यावेळेस एक चांगला प्रतिनिधी जर नमगा खणका maharashtra निर्माणसारखा प्रतिनिधी maharashtra जर तिथे निवडून आला, एका देखील शेतकऱ्याला जी अशी कुठली समस्या मी ठेवणार नाही.
त्या दक्षिण विधानसभा मतदारसंघात साठ टक्के भाग हा शहरी भाग आहे. त्या शहरी भागातल्या काय समस्या आहेत आणि तिथे तुम्हाला येणाऱ्या काळात काय करावं असं वाटतं?
शहरी भाग आपलं एवढं खंत वाटतं की सोलापूर महानगरपालिका स्मार्ट सिटी होऊन देखील त्या शहरी भागामध्ये महापालिकेच्या वतीने एक देखील सुविधा देण्यात आलेली नाही. त्या हदवाड भागातील maharashtra निर्माण सेनेच्या वतीने मी एक घागर मोर्चा मी आणलो होतो महापालिकेवर, आणि त्या भागात आणखी देखील पाण्याची सुविधा नाही आहे, ड्रेनेजची सुविधा नाही आहे, चांगले रस्ते नाही आहेत. लोक चिखलामधून पावसाळ्यात तर असे हाल होते की लोकांना एक कसरत करून आपल्या घर गाठावं लागतं. असले महापालिकेत गेलेला हदवाड भाग आणखी देखील काही सुविधा नाही आहे. हे सुविधा जर करायचं असेल तर जनतेने ह्यावेळेस नक्कीच बदल करणं गरजेचं आहे आणि आम्ही नक्कीच बदल करून दाखवू असं मी ठामपणे जनतेला सांगू इच्छितो.
दक्षिणमधील शहरातील जो भाग आहे तेथील चार ते पाच भाजपच्या नगरसेवकांनी एका अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला. काय या पाठीमागचं नेमकं कारण, कसं पाहता याच्याकडे?
आता ते आता विचार करा तुम्ही की दक्षिण तालुक्याच्या आमदारने आमदारने दक्षिण तालुक्यात काय काम केलं नाही, हातोडा भागातलं काम केलं नाही, त्यांचीच लोक जर त्यांना सोडून जात असेल तर इतर नवीन लोक कसं त्यांना जोडणार, कसं त्यांना मतदान करणार? कारण ती सत्य परिस्थिती आहे. कारण विकासच त्या भागातला झाला नसेल, जर आमदार त्या हातोडा भागामध्ये जर काम करण्यास जर कम पडत असेल, महापालिका त्यांच्या ताब्यात, लोकप्रतिनिधी त्यांचा, तरी काय विकास होत नाही. मग ते त्यांना त्या आमदारांना तोंडच नाही ना जनतेपुढे जायला आता. त्यामुळे ते ते आमदार कदाचित ते विचार करून ते आमदार त्या अपक्षामागे जायचा प्रयत्न करत असेल.
बर, मग आपल्याला अशा काही विद्यमान नगरसेवक किंवा माजी नगरसेवक अशाने कुणी भेटलेत, पाठिंबा दिलाय, काय आपले समीकरण काय नेमकं तिथलं आपलं?
आमचं पक्षाचं एक ध्येय धोरण आहे, काय करून ह्यावेळेस maharashtra नवनिर्माण सेनेचं लोकप्रतिनिधी दक्षिण तालुक्यात निवडून आणायचं आहे. तर माझ्यापेक्षा जर चांगला प्रतिनिधी जर येऊन जर भेटून मी काम करतो, मी ती पूर्ण तयार असेल, तिचा अजेंडा पूर्ण असेल तर सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना नक्कीच संधी देतील. साहेब ज्यांना संधी देतील ते जीवात रान करून आम्ही त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करणार.
एकंदरीत सोलापूर शहरातील तिन्ही विधानसभा मतदारसंघापैकी दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये इच्छुकांची गर्दी सगळ्यात जास्त पाहायला मिळते. जवळपास आताच एक पस्तीस ते छत्तीसच्या आसपास उमेदवार असल्याची चर्चा आहे. कसं वाट कसं बघता आपण याकडे?
कारण जे जनतेचं उद्रेक आहे, जनता ह्या लोकांना एवढी कंटाळली गेलेली आहे, जनतेतून उठाव आहे की यावेळेस आम्ही यांना मतदान देणार नाही, यांना आम्हाला निवडून द्यायचं नाही, तुम्ही तुम्ही तयार होत त्या त्या भागामधून एक प्रतिनिधी आता नाशिकमधून तयार आहेत. कारण जनतेचं जर बदल करायचा कोल असेल तर इच्छुकाची संख्या तर वाढणारच, प्रश्नच नाही. पण आमचं काम आहे, आम्ही कामाच्या जीवावर काम केलंय आणि काम करायची जिद्द आहे, या अनुषंगाने आम्ही मैदानात उतरलेलो.
एकंदरीतच मनसेचे शहराध्यक्ष जैनुद्दीन शेख हे दक्षिण विधानसभा मतदारसंघ सोलापूर येथून मनसेकडून इच्छुक आहेत. येणाऱ्या काळात महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल यांच्यावर मनसे जाणार का आणि शेख यांना संधी मिळणार का हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. सोलापूरहून विशाल भांगे, NavaRashtra न्यूजसाठी.